जाशील कायमची राणी तू तुझ्या सासर घरी, पण शेवटचा बघना मला एकदा सरनावरी, एकदा सरनावरी. शब्दाकडे लक्ष द्यायला. हो नशिबान मी ठरलोय शेवटी आली तू बघायला, नशिबान मी ठरलोय शेवटी आली तू बघायला. विसरून मला तू राणी माझ्या विना शिकून घे जगायला, विसरून मला तू राणी माझ्या विना शिकून घे जगायला. आठवते का तुला पहिली ती भेट, पाताच बसली काळजात थेट. हो आठवते का तुला पहिली ती भेट, पाताच बसली काळजात थेट. हट्ट तुझा कोण पुरवल आता, हट्ट तुझा कोण पुरवल आता. नको तू रुसायला, नको तू रुसायला. विसरून मला तू राणी माझ्या विना शिकून घे जगायला, विसरून मला तू राणी माझ्या विना शिकून घे जगायला, विसरून मला तू राणी माझ्या विना शिकून घे जगायला.
हा रडून भोग सार सरत नाही ग, जाणून आठवण मरत नाही ग. हो रडून भोग सार सरत नाही ग, जाळून आठवणी मरत नाही ग. सांभाळ स्वतःला आता तुला, हो सांभाळ स्वतःला आता तुला नाही मी जपायला, सांभाळ स्वतःला आता तुला नाही मी जपायला. विसरून मला तू राणी माझ्या विना शिकून घे जगायला, विसरून मला तू राणी माझ्या विना शिकून घे जगायला. हो.